अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हा सगळ्यांचा छान जावो, आनंदाचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. स्वामीची भक्ती आज करोडोपेक्षा जास्त भाविक पूजा करतात, त्याच नित्यनियमाने पूजा करतात, प्रार्थना करतात, सेवा करतात. आपण विविध प्रकारे महाराजांची सेवा करतो. अशीच एक प्रभावी सेवा म्हणजे श्री स्वामी समर्थ या मंत्राचा लिखित नाम जप करायचा आहे. तर लिखित नाम जप म्हणजे काय, त्याचे फायदे काय आहे, हा नामजप करताना आपण कोणत्या नियमाचे पालन केले पाहिजे, या नामजप केल्याच्या केलेल्या वहीचं नंतर तुम्हाला काय करायचं आहे, ही संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओला सुरुवात करण्याच्या पहिले तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण सर्वात आधी आपण काय जाणून घेऊया ते म्हणजे लिखित नामजप म्हणजे काय आहे. आपले इष्टदेवता किंवा आराध्य देवता यांचे नाव आपण मातृभाषेमध्ये एखाद्या छान वहीमध्ये किंवा लिखित नामजपाच्या वहीमध्ये एक विशिष्ट संख्येमध्ये सतत लिहित राहणे याला लिखित नामजप असे म्हणतात. उदाहरणार्थ श्री स्वामी समर्थ, शंकर महाराज, गजानन महाराज, श्री साईबाबा, तुमचे जे पण आराध्य दैवत आहे त्यांच्या नावाने तुम्ही लिखित नामजप करू शकतात. लिखित नामजप केल्याने खूप लवकर इच्छा आपली इच्छा पूर्ण होते आणि पूर्ण होण्यासाठी मदत भेटते. जसं तुम्ही श्री स्वामी समर्थ या हा मंत्र जपमाळणे करतात पण मनात असंख्य असे विचार येतात येतात पण जेव्हा तुम्ही लिखित नामजप करतात ना तेव्हा तुमचे डोळे, मेंदू, हात सगळे नामस्मरण करत करत असतात. हे लिखित नामजप कोणी पण करू शकतं. जसे जपमाळ क म्हणतात ना, तर तुम्हाला जपमाळ करताना अडचण आली तर करू शकत नाही, पण लिखित नामजपमध्ये तसं काही नाही आहे. मासिक धर्मात, सुतक, विटाळ काही पण अडचण असेल तरीही तुम्ही देखील लिखित नामस्मरण करू शकतात. लिखित नामस्मरण तुम्ही अकरा वेळेस जरी लिहिलं तरी चालतं, कारण याने तू मन स्थिर राहण्यासाठी मदत करते. तुम्ही अकरा माळी जपल्या पण तुमचं मन स्थिर नसेल तर काहीच फायदा होत नाही. पण जेव्हा तुम्ही लिखित नामजप करता ना तेव्हा तुम्हाला अध्यात्माची गोडी वाटते, त्या नावाची गोडी वाटते. अर्थातच स्वामींना तुम्ही आवडू लागतात. लिखित नामजपाचे कोणतेच बंधन नाही आहे ना काही नियम आहे. तुम्ही फक्त भक्ती करून बघा. लिखित नामस्मरणाने तुम्हाला खूप चांगला फायदा होणार आहे. तुम्ही जेव्हा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा ह्या नावाने कडे जेवढं लक्ष देईल तिकडं बघितलं ना तर तुम्हाला नव्याने ते आवडायला सुरुवात होतं आणि ते नाव इतकं आवडायला लागतं की तुम्हाला जे तेवढं आवडेल तेवढं अर्थातच स्वामी महाराजांना तुम्ही आवडाल. जेव्हा महाराजांना तुम्ही आवडाल, तुमच्या इच्छा महाराज पूर्ण करतील आणि महाराजांना तुम्ही आवडणे ही खूप मोठी गोष्ट आहे. आता हे कसे करायची ते बघणार आहोत. आता हे कसे करायचे आहे ते बघणार आहोत आपण. अक्कलकोटमध्ये श्री लिखित नामस्मरणाची एक स्वतंत्र अशी वही पुस्तिका भेटते, त्याच्यात सगळे कॉलम वगैरे आखलेले असतात. जर ते तुम्हाला मागवायचे असेल तर तुम्ही अक्कलकोटला जाणार असाल तर अवश्य आणा किंवा कोणी जाणार असेल तर त्यांच्याकडनं मागवून घ्या आणि ऑनलाईन भेटत असेल तर बघून घेऊ शकता तो तुम्ही. आणि जर ते काहीच नसेल तर तुम्ही एक रजिस्टर घेऊ शकतात. त्याच्यावर सगळ्यात आधी आपल्याला श्री गणेशाय नमः असं लिहून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे आपल्याला हे कॉलम आखायचे आहेत आणि असं ऑल हे करायचं आहे. तुम्ही संध्याकाळी करणार असाल तर संध्याकाळी जेव्हा पण तुम्ही बसणार आहात तर छान फ्रेश होऊन अगरबत्ती दिवा लावून छान पूजा करून तुम्ही त्याला एक फूल वगैरे अर्पण करून अगरबत्ती लावून तुम्ही लिखित नामस्मरणाला लिहू शकता. तुम्ही हे जर तुम्ही जर दररोजचे तुम्ही इतके करणार आहात असं जरी संकल्प करून करणार असाल तर तसंसुद्धा तुम्ही करू शकतात की मी एवढे संकल्प करणार आहे. आणि जर तुम्हाला फक्त फक्त नाव लिहून घ्यायचं आहे संकल्पयुक्त न करता, तसंसुद्धा तुम्ही करू शकतात. आणि ही सेवा शक्यतो तुम्ही एका जागी बसून करू शकता किंवा तुम्ही जर देवघरात बसून करणार असाल तर ते उत्तमच आहे. आता तुम्ही ही सेवा संकल्पयुक्तसुद्धाही करू शकतात. संकल्प करताना अकरा हजार, एकवीस हजार याशिवाय तुम्ही अकरा जरी ओळी लिहिल्या तरी चालतं. तुम्ही किती दिवस करणार आहात हेही बोलायचे आहे. रोज तुम्ही किती संख्या नाम जप करणार आहे हे सुद्धा तुम्ही ठरवायचे आहे. ही रोजच्या रोज पूर्ण करावी. तुम्हाला श्री गणेशाय नमः सुरुवातीला लिहायचे आहेत आणि ह्या सेवेसाठी शक्यतो लाल रंगाचा पेन वापरावा. आणि जेव्हा पण तुम्ही लिहिता आहेत तर रोजची तारीख लिहायचं विसरू नका. हे लिहिताना तुमचे मन शांत ठेवावे, एकाग्रचित्त करून ही सेवा करावी, मनावर दडपण आणू नये. छान व्यवस्थित वेळ काढून हे पुस्तक हे लिहून घ्यावे. आता तुम्ही जर जॉब करत असाल तर तुम्हाला दगदग वगैरे ही जाणवते आणि कामाच्या याच्यामध्ये, पण अशा वेळेस तुम्ही छान फ्रेश होऊन रिलॅक्स होऊन आणि मग लिहायला बसलं तरीही चालतं. छान चांगले. आणि हे जेव्हा लिखित नामजप पूर्ण झाल्यावर आता याचे काय करायचे आहे तर हे तुम्ही देवघरामध्ये सुद्धा ठेवू शकता किंवा तुम्ही कपाटामध्ये सुद्धा ठेवू शकतात. पण कपाटामध्ये ठेवताना छान त्याला कॅरीबॅगमध्ये पॉलिथिनच्या बॅगमध्ये लपेटून ठेवू शकतात, म्हणजे जेणेकरून त्याला जाळं जळमटं वगैरे लागणार नाही, त्याचं पावित्र्य राखलं जाईल. असे ह्या नियमाने तुम्ही लिहून ती पुस्तकं लिहू शकतात, कारण त्यावर धूळ बसणार नाही याची तुम्ही काळजी घ्यायची आहे. तुम्ही मनापासून लिखित नामजप केला असेल तर तुम्ही एकरूप होऊन जाणार. तुम्ही लिखित नामजप ह्या जर तुम्हाला इतकं जमत नसेल तर अकरा, एकवीस किंवा एकशे आठ किंवा त्यापेक्षा जास्तसुद्धा तुम्ही करू शकता. हे तुमच्या इच्छाशक्तीवर अवलंबून आहे. आपण जेव्हा लिखित नामस्मरण करतो ना, आपण लक्षपूर्ण आपल्या आवाजाने लिखाणाकडे पूर्णपणे लक्षपूर्वक जेव्हा तुम्ही लिहित असतात ना, तेव्हा तुमचं पूर्ण लक्ष हे लिहिण्याकडे असतं. तुमचं मन, मेंदू सगळे त्या गोष्टीकडे लागतं, कारण की तुम्ही जपमाळ करताना तेव्हा तुमचं मन सतत विचलित होत असतं. पण जेव्हा लिखित नामस्मरण करतात ना, तेव्हा तुमचं पूर्ण मन रू एकरूप होऊन जातं आणि तुम्ही त्या इच्छाशक्तीकडे तुमच्या जागृत होतात आणि एकाग्र होण्यासाठी तुम्हाला मदत भेटते. यामुळे तुमच्या मनात कुठलेही वाईट विचार येत नाही. तुमची इच्छा असेल तर ती नक्की पूर्ण होईल. तुम्ही लिखित नामस्मरण जे लिहिणार आहात ना, हा एक एखादा हा अमृतासमान ग्रंथ आहे जे तुम्ही तुमच्याकडे ठेवणार आहे. तुम्ही आवर्जून ही सेवा करावी आणि ही सेवा करताना जर तुम्ही मनोभावी खूप इच्छा प धरून करणार असेल तर नक्कीच तुमची स्वामी महाराज इच्छा पूर्ण करतील. आणि श्री मी ही तुमची झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका आणि चॅनल बघत राहा. श्री स्वामी समर्थ.